त्र्यंबकेश्वरच्या विकासासाठी प्रशासनाचा खुला संवाद, मात्र मोबदला आणि पुनर्वसनावरून नागरिकांचा हिरमोड. नमस्कार, मी अमिता गावंडे, Kabeer News Network मध्ये आपले स्वागत. सिंहस्थ कुंभमेळ्याच्या नावाखाली प्रशासनाने विकासाचा आराखडा तर मांडला, पण त्यात सामान्य नागरिक, शेतकरी आणि व्यापारी कुठे आहेत? जिल्हाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत झालेली टाउन हॉल मीटिंग नेमकी कशामुळे गाजली आणि नागरिकांचा हिरमोड का झाला, पाहूया हा विशेष रिपोर्ट. सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर त्र्यंबकेश्वर नगरीचा कायापालट करण्यासाठी जिल्हा प्रशासनाने कंबर कसली आहे. जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांच्या उपस्थितीत केशव स्मृती मंगल कार्यालयात खुला संवाद पार पडला. जिल्हाधिकाऱ्यांनी 292 पानांचा भला मोठा विकास आराखडा असल्याचं सांगितलं, पण प्रत्यक्षात मात्र नागरिकांच्या पदरी निराशाच पडली. सादरीकरण स्क्रीनवर पाहता येईल या आशेने नागरिक आले होते, पण जिल्हाधिकाऱ्यांनी केवळ तोंडी माहिती दिली. दर्शनपथाच्या पहिल्या टप्प्यात शिवनेरी शॉपिंग सेंटर, धर्मशाळा आणि मंदिर ट्रस्टचे 30 गाळे जमीनदोस्त होणार आहेत. विकास करताना त्याग करावा लागतो असं जिल्हाधिकारी सांगत असले तरी आधी पुनर्वसन करा, मगच बुलडोझर चालवा असे स्थानिकांनी सुचवले. भूसंपादनाचा मुद्दा तर अधिकच तापला आहे. देवस्थानचे विश्वस्त पुरुषोत्तम कडलक यांनी प्रशासनाला थेट इशारा दिलाय. जमिनीचे भाव गगनाला भिडले असताना शासन अल्प मोबदला देणार असेल तर शेतकरी उपोषणाला बसल्याशिवाय राहणार नाही.
आज त्र्यंबकेश्वरमध्ये 10-15 सिंहस्थ कुंभमेळ्याच्या बैठका या मागच्या 4-5 महिन्यापासून झाल्या, परंतु फक्त बैठका होत आहेत असं साधूंचं म्हणणं त्या ठिकाणी आहे. कुंभमेळा हा 100 दिवसासाठी होतो, परंतु प्रत्येक बैठकीमध्ये एक वेगळ्या प्रकारचं जमिनीचं ॲक्विजिशन, संपादन अशा प्रकारच्या भूमिका या शासनाच्या या ठिकाणी चाललेल्या आहेत. पण ज्या भूसंपादनामध्ये जे शेतकरी बाधित होत आहे, जे दुकानदार बाधित होत आहे, जे लेआउट्स त्या ठिकाणी घेतले जात आहे, असा फारच शासनाने मांडलेला आहे, तर त्याबद्दल गांभीर्याने विचार करणं खूप गरजेचं आहे. आजही त्र्यंबकेश्वरला जिल्हाधिकारी साहेबांनी मिटिंग घेतली, परंतु त्या मिटिंगमध्ये ज्या लोकांच्या मागण्या आहेत, ज्या भावना आहेत, त्याबद्दल कुठल्याही प्रकारचं समाधानकारक उत्तर जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेलं नाही.
गोड बोलून फक्त आम्ही काय करणार आहोत, आम्ही कशा प्रकारे जमिनी तात्पुरत्या घेऊन कायमस्वरूपी घेऊन आणि या ठिकाणी कुंभ करणार आहोत, याच मुद्द्यांवर त्यांनी भर दिला. परंतु भूसंपादन होत असताना शासनाने विशेष ॲक्विजिशन जमिनीचं करून विशेष मोबदला त्या शेतकऱ्यांना, त्या भूसंपादित होणाऱ्या बाधितांना देऊन आणि गावामध्ये विस्थापित होणाऱ्या दुकानदारांना पहिले पुनर्वसित करा आणि नंतर त्यांच्या दुकानावर बुलडोजर चालवा, अशा प्रकारची भूमिका आमच्या सर्व स्थानिकांची आहे. त्यामुळे ठोस असं उत्तर देऊन विशेष सिंहस्थ कक्ष स्थापन करून त्र्यंबकमध्ये या उपाययोजनांवर भर द्यावी, अन्यथा मोठं आंदोलन त्र्यंबक तालुका शहरामध्ये उभं राहील.
इंजिनियर विशाल काळे यांनी कुंभारतळे येथील विस्थापितांचा 24 वर्षापासूनचा प्रश्न मांडला, तर मागच्या कुंभमेळ्यात विस्थापित झालेल्यांना अजूनही गाळे मिळाले नसल्याचे मिलिंद तिवडे यांनी निदर्शनास आणले. प्रशासनाने आता आश्वासन दिले की लवकरच दुसरी बैठक घेऊ आणि पुनर्वसनाचे नियोजन मांडू.
हा, नमस्कार. आज त्र्यंबकेश्वर नगरीमध्ये एक म्हणजे जे आपण म्हणतो टाउन हॉल मीटिंग आपण म्हणतोय ना, ते म्हणजे खुला संवाद, सगळे नागरिकमध्ये ज्यांची ज्यांची इच्छा होती ते सगळे नागरिकांना या ठिकाणी स्वागत करण्यात आलं होतं. याच्या आधी त्र्यंबकेश्वर नगरीमध्ये आखाडा परिषदची बैठक झाली होती, त्यासोबत जो विभिन्न आखाडे आहेत त्यांची बैठक झाली होती, म्हणजे ट्रस्टांची बैठक झाली होती. आज या ठिकाणी नगर सेविका, नगरसेवक आणि नगराध्यक्ष यांची उपस्थितीमध्ये, विभिन्न अधिकाऱ्यांची उपस्थितीमध्ये विभिन्न प्रश्नाची जवळपास 3-3.25 तासाची बैठक या ठिकाणी पार पडली. सगळे प्रकारचे प्रश्न, जो काही विकास होत आहे, जो काही अडचणी राहणार आहे, त्याची या ठिकाणी संवाद साधण्यात आले. काही प्रश्न या ठिकाणी मांडण्यात आले ते आपल्याला काय करायचे आहे, त्याच्यामध्ये नागरिकांनी या ठिकाणी मंथन करून काही प्रमाणात प्रश्नाचे उत्तर शोधावं याच्यासाठी या ठिकाणी काही प्रश्न मांडण्यात आले. आणि मला विश्वास आहे की सगळ्यांच्या विश्वासात घेऊन अत्यंत चांगल्या पद्धतीने त्र्यंबकेश्वर शहराच्या आणि पूर्ण परिसराचा विकास होणार आहे. आणि या विकासामध्ये दरवेळी कुठल्याही प्रकारचा विकास असेल, कुठल्याही प्रकारची प्रगती असेल, त्याच्यामध्ये काही ना काही प्रकारचा संघर्ष असतो, काही ना काही प्रकारची म्हणजे म्हणजे त्याग असतो, काही ना काही प्रकारची अडचणीच्या समोर आपल्याला जावं लागतो. आणि मला विश्वास आहे की आज सगळ्या अडचणी आपण सोडवता सोडवता या शहराला पुढे घेऊन जाऊ. या शहराच्या रूपरेषामध्ये जो एक ऐतिहासिक शहर आहे, एक अत्यंत चांगले धार्मिक शहर आहे, त्याला एक आणि मोठ्या प्रमाणात देशभरातून या ठिकाणी भक्तजन या ठिकाणी येतात. या सगळ्यांसाठी अत्यंत चांगली सुविधा, नागरिकांसाठी चांगली सुविधा या ठिकाणी आपण निर्माण करू, त्याच्यासाठी या बैठक पार पडली. एक अत्यंत हसीखुशी वातावरणमध्ये या बैठक पार पडली. मला विश्वास आहे की त्र्यंबकेश्वर शहर फार पुढे जाणार आहे, फार विकसित होणार आहे आणि सर्वांना माझी शुभेच्छा आणि माझ्याकडून पूर्ण सहभाग.
पण त्र्यंबकेश्वरची जनता आता केवळ आश्वासनांवर विसंबून राहण्यास तयार नाही. विकास हवाच, पण तो स्थानिकांच्या मुळावर उठणारा नसावा, हीच जनभावना आजच्या बैठकीत उमटली आहे.